नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल वर्ल्ड चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आमच्या गावची यात्रा झालेली, त्या यात्रेत मी काय काय केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला हा पूर्ण आणि संपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. या व्हिडिओची लिंक मी खाली देत आहे, जाऊन चेक करा. प्लीज तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक सबस्क्राईबचं बटन दाबून मला सपोर्ट करा. तुमच्या एका सबस्क्राईबने मला सपोर्ट मिळणार आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर एक रुपयाही तुमचा जाणार नाही, फ्रीमध्ये सबस्क्राईब करायचा आहे. तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढा होईल तेवढा माझा व्हिडिओ लोकांपर्यंत पोचावा ही माझी इच्छा आहे. आणि मी नवीन नवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्हाला आणखीन माझे व्हिडिओ बघायचे असतील तर प्लीज प्लीज माझ्यासाठी यूट्यूब चॅनलला जाऊन लाईक सबस्क्राईब आणि कमेंट करूनही मला सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात, म्हणजे जेणेकरून मला समजेल की तुम्ही आणि मी तुमचा व्हिडिओमध्ये नाव मेन्शन करू शकेन की बाबा हा हा या गावातून किंवा या राज्यातून जिल्ह्यातून तुम्ही बघत आहात हा व्हिडिओ किंवा गावातून, ते मला सांगता येईल. मी आमच्या यात्रेचे संपूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे की आम्ही यात्रा कशी करतो, स्टार्टिंगपासून ती एंडिंगपर्यंतची दाखवलेली आहे. हा पार्ट 1 आहे, अजून पार्ट 2 यायचा आहे. तर तुम्ही नक्कीच यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी लाईक सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. शीतल व चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.